हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या शुभेच्छा. तर झालं असं, सकाळचं माझं सगळं आटोपून झालेलं आहे आणि काल ना मी बाजार करून आणलेला होता, सगळ्या भाज्या आणल्या, पण मग वेळ नसल्यामुळे मी त्या भाज्या अशाच ठेवून दिल्या आणि त्याच्यामुळे ना सगळं असं फ्रीज अस्ताव्यस्त होऊन गेलेलं होतं आणि खूप दिवस झाले त्याची प्रॉपर मॅनेजमेंटही केलेली नव्हती, ऑर्गनायझेशन करायचं होतं. तर मग म्हटलं चला आपण व्यवस्थित भाज्या पण लावून देऊ आणि फ्रीज पण थोडासा व्यवस्थित साफ करून घेऊ. तर काय होतं, आठवड्यातून मी एकदा फ्रीज आहे ना असं वरचेवर साफ करत असते. तर ह्या एक दोन आठवड्यामध्ये मला फ्रीज आहे ना साफ करायला मिळालं नाही. तर मग म्हटलं चला आपण मस्तपैकी फ्रीज पण साफ करू, कारण काम सगळं माझं आटोपलेलं होतं. तर फ्रीज आवरायला काढायचं म्हणून मग त्याच्यातल्या भाज्या वगैरे जे काही वस्तू होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. आणि फ्रीज साफ करण्यासाठी ना मी काय केलं, एक चमचा बेकिंग सोडा घेतला आणि एक च एक दोन चमचे ना विनेगर त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छान मस्तपैकी ना त्याला मिक्स केलं. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं आहे ना लिंबू पाणी जरी तुम्ही ॲड केलं ना तरी चालेल. तर मी आता लिंबू पाणी थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि आपली स्प्रेची बॉटल असते ना तर त्याच्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला व्यवस्थित पुसता पण येतं ते आणि स्प्रे पण करता येतो. तर त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना लिंबू पिळून टाकला मी ह्या पाण्यामध्ये आणि हे सगळं एकत्र करून छान मस्तपैकी फ्रीजचा जो डोअर असतो, फ्रीजच्या आतमधले जे कप्पे असतात त्याच्यावर आहे ना स्प्रे करायचं आणि कपड्याने छान मस्तपैकी पुसून घ्यायचं. आता जर तुमच्याजवळ जर छोटासा ब्रश असेल ना तर हे असे छोटे छोटे जे बारीक हे असतात ना खाचे, तर त्याच्यामध्ये ब्रश टाकून जरी तुम्ही ह्या सोल्युशनने छान मस्तपैकी पु पुसून काढलं, घासून काढलं ना तर त्याच्या खाचांमध्ये जी काही घाण किंवा धूळ साचलेली असेल ना तर ती सगळी निघून जाण्यास खूप सारी मदत होते. त्यामध्ये फ्रीजमध्ये जो काही वास वगैरे येतो ना तर तो येत नाही. आणि काय होतं, बऱ्याचदा आपण काही भाज्या वगैरे ठेवतो तर त्या भाज्यांचा वाससुद्धा फ्रीजमध्ये येत असतो, भाजीपाला ठेवतो तर त्याचा पण वास आहे ना फ्रीजला येत असतो. तर हे हे होऊ नये ना याकरता ह्या सोल्युशनने छान मस्तपैकी पुसून काढायचं. आणि हे सगळं सोल्युशनने पुसून झालं की मग एक मस्तपैकी ना ओला कपडा घ्यायचा, किंवा हाच कपडा तुम्ही पाण्याखाली व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला तरी चालतोय. आणि तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा, पिळून घ्यायचा आणि सगळं फ्रीज आहे ना पुन्हा एकदा स्वच्छ पुसून घ्यायचं. तर पुसल्यानंतर आहे ना पाच ते सात मिनटं फ्रीज असंच ओपन ठेवायचं आणि त्याचा स्विच जो आहे तो बंदच ठेवायचा. म्हणजे मग त्याच्यामध्ये छान मस्तपैकी मोकळी हवा पण लागते आणि त्याच्यामधला जो काही वास वगैरे असेल, कुबट वगैरे, तोही निघून जातो. आणि तुम्ही आता बघा अगोदर बऱ्यापैकी असे थोडेसे डाग वगैरे होते, तर ते ह्या सोल्युशनने पुसल्यामुळे सगळे डाग निघून गेलेले आहे. आणि वरतून आपण त्याला अजून एक हात मारतच असतो, तर तो हात मारल्यानंतर अजूनच फ्रीज एकदम फ्रेश व्हायला मदत होते आणि त्याच्यातला सगळा वास निघून जातो. तर अशा पद्धतीने मी वरचेवर आठवड्यातून एकदा तरी फ्रीज साफ करत असते की जेणेकरून वरचेवर काही घाण अस घाण झालेली असेल फ्रीजमध्ये किंवा पा भाजीचा पा पाचोळा असेल किंवा आपण काही वस्तू ठेवत असतो फ्रीजमध्ये ओपनमध्ये, तर त्याचा वास जो असेल फ्रीजमध्ये लागलेला तर तो सगळा निघून जाण्यास ना मदत होते. आणि त्याच्यानंतर मग मी ना मस्तपैकी भाज्यांचं अरेंजमेंट करणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याजवळ ऑर्गनायझर नसतात फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तर जर फ्रीजमध्ये ऑर्गनायझर नसेल तर कशा पद्धतीने मी भाज्या फ्रीजमध्ये ठेवत असते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जास्तीत जास्त दिवस भाज्या ॲज it is जशाच तशा राहतात, जरी ऑर्गनायझर नसलं तरी फक्त आपल्याला प्रॉपर ऑर्गनायझेशन करावं लागतं फ्रीजमध्ये. तर आता आहे ना हे जे स्टँड जे आहेत फ्रीजमधले ते मी सगळे आतमध्ये लावून देत आहे आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी आपण फ्रीजचं ऑर्गनायझेशन करणार आहोत. खरं तर आहे ना ही कामं आहे मधल्या वेळेची. मधल्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला सगळं काम आटोपतो आणि काही काम नसतं तर त्यावेळेस असं फ्रीज आवरणं झालं, लसूण सोलणं झालं, भाज्या निवडून ठेवणं झालं, हे जर आपण अशा पद्धतीने जर कामं जर केली ना तर घर किंवा आपलं जे किचन आहे किंवा फ्रीज झालं ह्या वस्तू अगदी व्यवस्थित आणि टापटीप राहण्यास मदत होते. आणि काय होतं माहिती आहे का, आपण ह्या मधल्या वेळेमध्ये ही कामं केली ना तर स्वयंपाकाच्या वेळेला आपल्याला रेडी टू यूज वस्तू मिळतात. म्हणजे लसूण सोलून मिळतो, सोललेला असला तर तो आयताच आपल्याला स्वयंपाकाला मिळतो. फ्रीज आवरलेलं असलं तर फ्रीजमध्ये जर भाज्या आपण फ्रीज आवरायचं म्हणजे फ्रीजचं व्यवस्थित आपण ऑर्गनायझेशन करतोच, मग त्या भाज्याही आपल्याला आयत्या मिळत असतात करण्यासाठी. आता हे क कोथिंबीर आहे, काल आणलेली होती तरी अजूनही एकदम टवटवीत आहे. तर ही कोथिंबीर आहे ना काय करायची, छान मस्तपैकी थोडीशी निवडून घ्यायची आणि व्यव एका याच्यामध्ये ठेवून कागदामध्ये रॅप करून आणि एका प्लेटमध्ये ठेवायची आणि प्लेटला थोडंसं खाली पाणी ठेवायचं, जेणेकरून तिला गारवा लागला की ती ॲज it is फ्रीजमध्ये तुम्ही किती दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर ही पद्धत माझ्या आईची आहे, तर त्याच्यामुळे मी ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्याच्यानंतर छान मस्तपैकी आलं वगैरे हे कोरडं करून पहिल्यांदा उन्हामध्ये वाळवून आणि मग त्याच्यानंतर ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. तर अशा पद्धतीने दोन कप्पे हे भाज्यांसाठी ठेवलेले आहे आणि वरच्या कप्प्यामध्ये दूध वगैरे असं काही ठेवायचं असेल तर ते ठेवता येतं. आता मला खरं तर मिरच्या निवडायला वेळ नाही आहे, पण खरं तर मिरच्या निवडून आणि मग त्या बंद करून ठेवत असते मी, पण त्या मी नंतर करणार आहे. पण पहिल्यांदा फ्रीज मी पहिल्यांदा ऑर्गनाईज करून घेणार आहे. तर टोमॅटो एका पिशवीमध्ये ठेवलेले आहे आणि हा पालक आहे. जर तुम्हाला पालक खायचा नसेल ऑन the spot तर तो न निवडता तसाच एका कागदामध्ये रॅप करायचा आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचा, तर तो दोन चार दिवस ॲज it is तसाच राहतो. आता बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, ह्या बॉटल्स आहे तर ह्या औषधाची बॉटल्स आहे, पण त्याचा आहे ना शेप खूप सुंदर आहे. तर आपण याच्यामध्ये पाणी वगैरे भरून घरामध्ये पित असतो, पण याचं जे ते चिगट आणि चिवट डाग जे असतात स्टिकरचे तर ते निघत नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आपण जे फ्रीज तयार करण्यासाठी जे सोल्युशन वापरलेलं होतं विनेगर आणि सोड्याचं, ते याच्यावर ह्या बाटलीवर लावायचं. तर त्याचा जो चिगटपणा असतो तो काढण्यासाठी ना मी काय केलेलं आहे, इथे आपलं गोड तेल जे आहे खाण्याचं तेल ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा सोडा घातलेला आहे. तर तेल आणि सोडा ते अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आणि हाताने हे जे स्टिकरचा चिगटपणा असतो, स्टिकर काढल्यानंतर ना त्याला बराचसा चिगटपणा लागलेला असतो आणि जेव्हा आपण पाणी पितो ना तर त्यावेळेस तो चिगटपणा सगळा सारखा हाताला लागत असतो आणि बॉटल पण आहे ना प्रॉपर अशी ट्रान्सपरंट दिसत नाही. आणि मग ते एवढ्या सुंदर बॉटल्स असतात, इतकं सुंदर त्याला आकार असतो, पण आपल्याला ते यूज करता येत नाही, मग आपण अशा वेळी फेकून देतो. पण हा चिगटपणा किंवा चिवटपणा स्टिकरचा जो असतो तो काढण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे ही. तर सोडा आणि तेल एकत्र करून तुम्ही मस्तपैकी ते चिगट असलेल्या भागाला छान रफ करायचं, हातानेच ते लावायचं. तुम्ही जेव्हा हातानेच लावाल तेव्हाच ते जवळपास तुम्हाला निघाल्यासारखं वाटेल आणि व्यवस्थित ते चोळून चोळून त्याच्यावर जो काही चिगटपणा कुठे जास्त लागलेला असेल तर तो जेव्हा आपण तो आपण सोल्युशन जे तयार केलेलं आहे ऑइलचं आणि सोड्याचं ते जेव्हा याच्यावर रब करू घासू त्यावेळेसच व्यवस्थित घासून घ्यायचं. आणि त्यानंतर आता माझ्याजवळ अशा सेम आकाराच्या आहे ना तीन बॉटल्स होत्या, तर तिन्ही बॉटल्स आहे ना व्यवस्थित मी त्यांना हे सोल्युशन लावलेलं आहे. बघा आता ह्या बॉटलवर तर खूप सारं चिगट आहे, तर त्यासुद्धा बॉटलला व्यवस्थित लावलेलं आहे. आणि हे सोल्युशन लावल्यानंतर एक दहा मिनटं ॲज it is तशाच त्या बॉटल ठेवायचा, म्हणजे त्या बॉटलची आणि आपण लावलेल्या मिश्रणाची व्यवस्थित रिॲक्शन झाली पाहिजे. तर पाच ते दहा मिनटाने या बॉटल आपल्याला व्यवस्थित वॉश करायचे आहे. तर त्याच्यासाठी ना गरम पाणी करत ठेवलेलं आहे मी आणि पाणी थोडंसं असं जास्त कडक पाहिजे, उकळ त्याच्याच बरोबर पाहिजे, तर मग ते पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं माहिती का, एक छोटासा कॉटनचा कपडा घ्यायचा, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता, टी शर्टचा वगैरे कसलाही कॉटनचा कपडा घ्यायचा आणि हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये तो कॉटनचा कपडा व्यवस्थित डीप करायचा आणि ना वरतून खाली हे करायचं, वरतून खाली असं खेचत पुसून घ्यायचं. आता पहिल्यांदा मी काय केलं, पहिल्यांदा मला असं वाटलं की ते निघून जाईल, पण आहे ना असं केल्यामुळे मी जे करते ना ते केल्यामुळे खालचा चिकटपणा वरती यायला लागला हे माझ्या लक्षात आलं. आणि मग मग मी काय केलं, वरतून आणि खालपर्यंत फक्त बॉटल आहे ना अशी हे करत राहिली, तर त्याच्यामधला सगळा चिकटपणा खाली येत होता हे बघा. तर मग त्याच्यामुळे मग वरतून आणि खालपर्यंत व्यवस्थित त्या प्लास्टिकच्या बॉटलला कॉटनच्या कपड्याने वरतून खाली खेचत खेचत रब करायचं. त्याचा जो काही चिकटपणा आहे तो सगळा निघून जाण्यास मदत होते आणि आपली जी बॉटल आहे ती पूर्णपणे नवीन असल्यासारखी दिसते. तर हे जे मी सोल्युशन तयार केलेलं आहे ना, तर ह्या सोल्युशनमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे चिकट किंवा चिवट तेलाचे जरी डाग असले ना कुठे, तर ते सुद्धा काढण्यास खूप सारी उपयुक्त होतं. जसं की आपण बऱ्याच वेळा ना किचनमध्ये ना फोडणी देत असतो, तर फोडणी देताना त्याचे जे डाग जे आहे ते आपल्या टाईल्स वगैरे असतात ना, तर त्याच्यावर पडत असतात, तर ते चिकट आणि चिवट डाग काढण्यासुद्धा या सोल्युशनचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे आपला जो एक्झॉस्ट फॅन असतो ना, तर त्या एक्झॉस्ट फॅनलासुद्धा तेलाचे डाग पडलेले असतात, तर ते चिकट आणि चिवट डाग काढण्यासाठी सुद्धा तुम्ही या सोल्युशनचा उपयोग करू शकता. कारण ह्या बॉटल्स ज्या आहे याच्यावरचं जे चिकट आणि चिवट डाग जे आहे किंवा काचेच्या बॉटल्स ज्या असतात ना, तर त्यासुद्धा त्यांनासुद्धा चिकट आणि चिवट डाग असतात, तर ते काढण्यासाठी सुद्धा किंवा नव्याने नव्यासारखे चकचक करण्यासाठी या सोल्युशनचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की ह्या कापडावर किती सारा चिकट आणि चिवट डाग सगळे जमा झालेले आहेत. तर आता एकदम नव्यासारख्या मस्तपैकी बॉटल झालेल्या आहेत. तर ह्या बॉटल सगळं काढून झाल्यानंतर आपला जो साधा भांड्यांचा साबण किंवा लिक्विड सोप जे असेल तर त्याने छान मस्तपैकी घासून घ्यायच्या आणि स्वच्छपैकी धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर त्या मस्तपैकी रेडी टू यूज होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारच्या बॉटल जर तुमच्याजवळ अवेलेबल असेल तर त्या फेकून न देता अशा पद्धतीने त्याचा चिकट चिवट डाग काढून तुम्ही त्यांचा उपयोग करू शकता. तर बघा आपल्या नव्यासारख्या बॉटल रेडी झालेल्या आहे. आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे छान छान नवनवीन किचन टिप्स किंवा व्हिडिओ आपले नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी आणत असते. तर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.